नाही, शुभेच्छाचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळलं मन आहे. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्याचे आम्हाला घडविणाऱ्या मोलाचे योगदान आहे, जसे असे माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि ज्याच्यासोबत मी वर्गामध्ये नकळत घडत गेलो तेव्हा असे माझे प्रिय वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, मित्रांनो, आज निरोपाच्या या हळव्या क्षणी माझ्या मनाची जी अवस्था झाली आहे तीच सगळ्यांना विद्यार्थ्याची झाली आहे. या शाळेत प्रवेश घेतला तेव्हा मी माझ्या पालकांच्या आधाराने येथे आली, पण मी इथे आल्यानंतर इथल्या सर्व गुरुजनांना आम्हाला चांगल्या दर्जाचे शिक्षण देत असतात, आमच्यावर उत्तम संस्कारही केले. अभ्यासाबरोबरच कला, क्रीडा, साहित्य इत्यादी क्षेत्रातही आमची आवड जोपासली. आधुनिक तंत्रज्ञानाचा व स्पर्धेचा युगात टिकून राहण्याचा कानमंत्रही दिला. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा विरहाचा. आपली शाळा म्हणजे एक ज्ञानाचा पवित्र मंदिरच आहे. या ज्ञान मंदिरात आम्हाला जातीपातीच्या पलीकडे एकोप्याने राहण्याची शिकवण दिली. आम्ही सातवीत होतो तेव्हा सर व्याकरण शिकवायचे. सरनी आम्हाला वसमतला नेलं होतं. आम्ही खूप मजा केली. आम्हाला सर गणित शिकवत होते. आम्हाला सर कधीच वाईट बोलले नाही. पुरी सरला कधी भाषण, गीत लिहायला असेल तर सर आम्हाला मोबाईल द्यायचे. आमचे कधीही भांडण झाले तरी सर मिटवायचे. सरना आम्हाला कधीच ओरडले नाही. आणि कांबळे मॅडम ही खूप डान्सची प्रॅक्टिस घ्यायच्या. कांबळे मॅडम ही खूप छान बोलायच्या. कांबळे मॅडम लेझिमची प्रॅक्टिस घ्यायच्या. खिलारी मॅडम रजेवर गेल्या. आम्हाला कांबळे मॅडमनी खूप छान विज्ञान शिकवलं. आणि शेवाळे मॅडम कधीही आम्हाला कारमध्ये बसवायच्या. आम्हाला कधीच खूप छान शिकवायच्या. खिलारी मॅडम ही खूप छान गणित शिकवायच्या आणि विज्ञानही शिकवायच्या. शाहू मॅडम आम्हाला सातवीत हिंदी शिकवायच्या. चांगल्या खूप छान शिकवत होत्या. ढाकरे सर आम्हाला इतिहास, भूगोल शिकवायचे. ढाकरे सरही खूप छान शिकवायचे. इंगळे सर ही मराठी शिकवायचे. खूप छान मराठी शिकवत होते. इंगळे सर खूप हसवत होते. खिलारी मॅडम रजेवर गेल्या होत्या तेव्हा जगताप सरनी खूप छान गणित शिकवायचे. जगताप सर खूप समजावून सांगायचे. पुरी सर आमची खो खोची खूप तयारी करत होते आणि सरनी व्याकरण पुस्तक सरच्या पैशाने आणलं होतं. आम्हाला पैसेही मागितले नाहीत. ते जर शिकवायचं असेल तर पैसे लागले नाहीत. एवढे बोलून मी माझे दोन.